नगर शहरात मोबाईल रिटेलर्स असोसिएशन आणि सामाजिक संघटनांतर्फे मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन आमदार sangram jagtap, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते झालं. यावेळी उद्योजक narendra firodia, महाराष्ट्र मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अजित जगताप यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शहरातील सर्वच रक्त संकलन केंद्रांनी या शिबिरात सहभाग नोंदवला. या उपक्रमाबद्दल मान्यवर नेमकं काय म्हणालेत पहा.
खरं तर एमरा म्हणजे ahmednagar mobile retail association ही जी संघटना ही गेल्या काही वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि ह्या संघटनेचे प्रमुख एक मार्गदर्शक होते स्वर्गवासीय भावेजी सोलंकी यांच्या स्मरणार्थ गेल्या एक वर्षभरापूर्वी त्यांच्या स्मरणार्थ एक blood donation camp नगरमध्ये या संघटनेने आयोजित केला गेला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद हा खरं तर आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून या एमरा या संघटनेने पुढाकार घेतला की या वर्षी देखील असा एक कॅम्प आपल्याला आयोजित करायचा आणि याच्यामध्ये I love नगरचं फाउंडेशन असेल की एमरा मोबाईल असोसिएशन असेल, अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना आहेत की ज्यांनी याला पाठिंबा दिला, पाठबळ दिलं. आणि फक्त पाठबळ नाही तर याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सहभागी देखील लोक आपल्याला सकाळी 6:30ला पहिला डोनर या ठिकाणी खरं तर रक्तदान करत होता. एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल आणि मला खात्री आहे की हा blood donation camp हा ज्यावेळेला झाला तर यांनी नगर जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला. सर्वात जास्त हे blood donation camp हे यांनी केलं आणि आज जर याचं प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला तरी 2 दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावरती झालेला आहे आणि जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्याचं जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तो देखील जवळपास 1200 ते 1500चा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे. म्हणजे हा मला वाटतं किमान एक 4-5 हजारच्या पुढे हा आकडा जाईल, कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि शहराचा धरून. त्यामुळे अशाच पद्धतीने लोकांनी पुढच्या काळामध्ये असाच blood donation camp आयोजित करावा, कारण blood donation म्हणजे ही कुठल्याही बाजारामध्ये न मिळणारी वस्तू आहे. कुठल्याही प्रकारे आपल्याला खरं उपलब्धता होऊ शकत नाही. जोपर्यंत डोनर मिळत नाही तोपर्यंत ब्लड मिळू शकत नाही. त्यामुळे एमरा ahmednagar mobile retailer association या संस्थेचे मी मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो.
Ahmednagar जिल्हा mobile retailer association, I love Nagar, Sangram Bhaiya Jagtap social foundation यांच्या सगळ्यांच्या वतीने आज एक mega blood donation camp Ahmednagar येथे झाले. आपण जो वातावरण इथं पाहत आहोत की लोक स्वतःहून येत आहे आणि एक मागील जे 15-20 दिवसापासून जो एक सगळ्यांनी या असोसिएशननी जी किंवा I love नगर फाउंडेशननी, संग्राम भैया फाउंडेशननी जी एक मेहनत घेतली की लोकांना प्रोत्साहन देण्याची की येऊन ब्लड डोनेट करा, कारण आपल्या एका ब्लड डोनेशननी 3 लोकांचा जीव वाचू शकतो. आणि त्याचाच परिणाम आपण पाहत आहोत की लोकांमध्ये आज जो उत्साह आहे या ब्लड डोनेशनसाठी, 2 दिवसापूर्वी जिल्हास्तरीय म्हणजे तालुका लेवलवर बी blood donation camp झालं, तिथूनही 1000-1200 बॅग झालेले आहेत. तर मला वाटतं एक मेगा, ज्याला आपण मेगा सांगू शकतो, असा blood donation camp यांनी भरवला आहे. मी संघटनेचे सर्व पदाधिकारी, खास करून अजित शेठ जगताप आहे, अजित शेठ पवार आहे, आमचे अमित बुरा आहे, या सगळ्यांनी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी भरपूर मेहनत घेतली आहे. त्यांना मी विशेषतः त्यांचा आभार मानतो. सर्व ब्लड बँकचा आभार मानतो की त्यांनी इथं येऊन जो एक सपोर्ट केला आहे, त्यांच्या स्टाफचा आभार मानतो.
हे blood donation camp आपण Ahmednagar mobile retailer association, Sangrambhai social foundation, आयलोनगरच्या माध्यमातून अरेंज केलेला आहे. आणि ह्याच्या मागची एक व्यापक संकल्पना एवढीच होती की रक्तदानापेक्षा कुठलंही महान दान नाही आणि विज्ञानाने कितीही प्रगती जरी केली तर रक्त निर्मित करू शकलं नाही. तर हाच एक संकल्प घेऊन की एका व्यक्तीने जर रक्तदान केलं, 3 व्यक्तींना त्याचं रक्तदान रक्त कामाला येतं किंवा त्याचं ब्लड कामाला येतं, त्या संकल्पनेतून आम्ही हा महारक्तदान शिबिराचं नियोजन केलं आहे. यातून जिल्ह्याभरातून आम्ही 3500पेक्षा जास्त रक्त संकलन करण्याचा एक मानस किंवा एक संकल्प केला आहे, जेणेतून 10-12 हजार लोकांना त्याच्यातून त्या ब्लड संकलनातून फायदा होईल. थॅलेसेमियाचे पेशंट असतात, डायलिसिसचे पेशंट असतात, लहान रुग्ण असतात, मुलं असतात, महिला असतात, तर त्यांना ॲक्सिडेंटचे केसेस असतात, त्यांना नेहमीच ब्लड लागत असतं. तर जिल्ह्यातील सगळ्या ब्लड बँकेने याचा सहभाग नोंदवला आहे. ह्याच्या माध्यमातून आम्ही गोरगरीब रुग्णांना, गरजू व्यक्तींना मोफत रक्तपिशव्या देखील उपलब्ध करून देणार आहोत.